नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे growing students या आपल्या हक्काच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे की मार्च 2025मध्ये झालेल्या चालू घडामोडी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेचा उपयोग तुम्हाला आगामी होणाऱ्या सर्व सरळ भरती परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा ठरणार आहे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? रोहित शर्मा ICCच्या तिन्ही प्रकारातील स्पर्धेमध्ये मिळून सर्वाधिक सामने जिंकणारा कितव्या क्रमांकाचा कर्णधार ठरलेला आहे? IMP प्रश्न आहे. ICCच्या तिन्ही प्रकारातील स्पर्धेमध्ये मिळून सर्वाधिक सामने जिंकणारा कितव्या क्रमांकाचा कर्णधार ठरलेला आहे? आणि पर्याय तुम्हाला चार दिलेले, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. या प्रश्नातून किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत झालं तर ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पर्याय तुम्हाला दिलेले बघा, 2 सामने, 4 सामने, 1 सामना, 3 सामने. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, 2 सामने. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या राज्याने स्वतःचा सॅटेलाइट लॉन्च करण्याची घोषणा केलेली आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? आसाम राज्य, केरळ राज्य, तामिळनाडू राज्य, राजस्थान राज्य. आणि योग्य उत्तर काय आहे तुम्हाला द्यायचे. बघा, कोणत्या राज्याने स्वतःचा सॅटेलाइट लॉन्च करण्याची घोषणा केलेली आहे, तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर 1, आसाम या राज्याने स्वतःचा सॅटेलाइट लॉन्च करण्याची घोषणा केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, संत तुकाराम महाराज पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? संत तुकाराम महाराज पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? eknath shinde, उद्धव ठाकरे, राज ठाकरे की शरद पवार? योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, eknath shinde यांना काय आहे श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. 10 ते 16 मार्च 2025 दरम्यान कोणाद्वारे डिजिटल पेमेंटचे आयोजन करण्यात आलेले आहे? 10 ते 16 मार्च याच्या दरम्यान कोणाद्वारे डिजिटल पेमेंटचे आयोजन करण्यात आले होते? बघा, पर्यायामध्ये काय आहे? IMF, RBI, SBI, PNB. काय उत्तर असेल? पर्याय नंबर 2, RBI यांच्या दरम्यान काय डिजिटल पेमेंटचे आयोजन करण्यात आले होते 10 ते 16 मार्च या हप्त्यामध्ये. पुढचा प्रश्न बघा काय, कोणते राष्ट्रीय उद्यान देशातील 58वे व्याघ्र प्रकल्प बनले आहे? राष्ट्रीय उद्यानावर प्रश्न आहे, कोणते राष्ट्रीय उद्यान देशातील 58वे व्याघ्र प्रकल्प बनलेले? बघा, ताडोबा, गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान आणि माधव राष्ट्रीय उद्यान. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर डी, माधवबाग राष्ट्रीय उद्यान हे काय 58वे व्याघ्र प्रकल्प बनलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? पंतप्रधान सूर्यघर योजना ह्या योजनेमध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या, पहिल्या, चौथ्या, दुसऱ्या. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4, दुसऱ्या क्रमांकावर आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. शस्त्रे आयात करण्यामध्ये कोणता देश जगात प्रथम क्रमांकावर आहे? शस्त्रे आयात करण्यामध्ये कोणता देश जगामध्ये प्रथम क्रमांकावर आहे? बघा, पाकिस्तान, रशिया, युक्रेन, तैवान. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर सी, युक्रेन हा देश काय आहे? शस्त्रे आयात करण्यामध्ये जगामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. इंटरनॅशनल मास्टर्स लीगची ट्रॉफी इंडिया मास्टर्सने जिंकले असून त्याचा कर्णधार कोण आहे? इंटरनॅशनल मास्टर्स लीगची ट्रॉफी इंडिया मास्टर्सने जिंकली असून त्याचा कर्णधार कोण आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले. योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचे. बघा काय पर्यायामध्ये कोण कोण कर्णधार आहे ते? विराट कोहली, सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी, रोहित शर्मा. कोण कर्णधार होता त्याचा? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, सचिन तेंडुलकर. पुढचा प्रश्न आपण बघूया. शस्त्रे आयात करण्यामध्ये भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? जगात प्रथम क्रमांकावर हा देश तुम्हाला विचारला, तो युक्रेन आहे. आपण प्रश्न पाहिला. आता शस्त्रे आयात करण्यामध्ये भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे असं त्यांनी प्रश्न केलेला आहे. 1, 4, 3, 2 असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर असेल पर्याय नंबर डी, दुसऱ्या क्रमांकावर. शस्त्रे आयात करण्यामध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. वारकरी साहित्य परिषदेचे मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? वारकरी साहित्य परिषदेचे मराठी साहित्य संमेलन कुठं होणार आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले शिर्डी, अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर. योग्य उत्तर काय आहे? तर शिर्डी, पर्याय नंबर ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. पुढचा प्रश्न आहे बघा, IPL 2025साठी दिल्ली संघाच्या कर्णधारपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? IPL 2025साठी दिल्ली संघाच्या कर्णधारपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? अक्षर पटेल, शिखर धवन, ऋषभ पंत, KL Rahul. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर ए, अक्षर पटेल याची काय IPL 2025साठी दिल्ली संघाच्या कर्णधारपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे.
महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने कोणत्या ठिकाणी मराठा शौर्य स्मारक उभारण्यात येणार आहे? महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने कोणत्या ठिकाणी मराठा शौर्य स्मारक उभारण्यात येणार आहे? बघा पर्याय काय दिले, अंबाला दिले, सोनीपत दिलेले, पानिपत दिलेले. तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, पानिपत या ठिकाणी मराठा शौर्य स्मारक उभारण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. 15 मार्च रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो? 15 मार्च या दिवशी कोणता दिन साजरा करण्यात येतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर दिलेले जागतिक जल दिन, जागतिक क्रीडा दिन, जागतिक आरोग्य दिन आणि जागतिक ग्राहक दिन. तर 15 मार्च रोजी कोणता दिन साजरा केला जातो? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर डी, जागतिक ग्राहक हक्क दिन. हा दिन काय आहे? 15 मार्च रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या राज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचे अनावरण केलेले आहे? कोणत्या राज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेले रुपे कार्डचे अनावरण केले आहे? राजस्थान, गोवा, गुजरात, महाराष्ट्र असे पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. योग्य काय उत्तर असेल? महाराष्ट्र या राज्याने काय केलेले आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेले रुपे कार्डचे अनावरण केलेले. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर डी. पुढचा प्रश्न आपण बघूया. महिला समृद्धी योजना कोणी लॉन्च केली आहे? महिला समृद्धी योजना कोणी लॉन्च केलेली आहे? बघा गुजरात, गोवा, राजस्थान, नवी दिल्ली. महिला समृद्धी योजना कोणी लॉन्च केलेली आहे? काय योग्य उत्तर असेल सर? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर पटापटा देत राहा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा योग्य उत्तर कमेंटमध्ये द्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर डी, नवी दिल्ली या राज्याने काय केलेलं आहे? महिला समृद्धी योजना लॉन्च केलेली आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आल्या आहेत? या दोन योजना कोणत्या? मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना कोणत्या राज्याने लॉन्च केलेल्या आहे? बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? मणिपूर, त्रिपुरा, मिझोराम आणि चितगाव. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2 म्हणजे पर्याय नंबर बी, त्रिपुरा या राज्याने काय आहे? मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना ह्या योजना लॉन्च केलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. काय प्रश्न आहे? आयुष्यमान भारत योजनेची वयोमर्यादा 70 वरून किती वर्ष करावी अशी शिफारस आरोग्य व कुटुंब कल्याण विषयक समितीने केली आहे. 70 वर्षावरून किती वर्ष करावी अशी शिफारस कोणी केलेली आहे? बघा पर्यायामध्ये दिले तुम्ही 63 वर्ष, 65 वर्ष, 60 वर्ष आणि 67 वर्ष. योग्य उत्तर काय असेल? आयुष्यमान भारत योजना 70 वर्षावरून किती वर्ष करावी अशी शिफारस आरोग्य व कुटुंब कल्याण विषयक समितीने केली, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, 60 वर्ष करावी. 70 वर्षावरून 60 वर्ष करावी अशी शिफारस केलेली. पुढचा प्रश्न आपण बघूया.
नुकतेच कोणत्या राज्य सरकारने रुपयाचे चिन्ह बदलून तामिळ अक्षर वापरण्याचा निर्णय घेतला आहे? नुकतेच कोणत्या राज्य सरकारने रुपयाचे चिन्ह बदलून तामिळ अक्षर वापरण्याचा निर्णय घेतला आहे? आसाम, ओडिशा, तामिळनाडू, छत्तीसगड. योग्य उत्तर काय आहे? तामिळनाडू या राज्याने घेतलेलं आहे. पर्याय नंबर सी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताच्या परकीय चलन साठ्यात 2 वर्षातील सर्वात मोठी वाढ होऊन किती अब्ज डॉलर्सवर पोहोचलेली आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. पर्याय तुम्हाला दिले 650.78 अब्ज डॉलर्स, 653.96 अब्ज डॉलर्स, 643.44 अब्ज डॉलर्स आणि 677.77 अब्ज डॉलर्स. तर परकीय चलन साठ्यात 2 वर्षातील सर्वात मोठी वाढ होऊन किती अब्ज डॉलर्सवर पोहोचलेली आहे? योग्य उत्तर काय? पर्याय नंबर बी 653.96 अब्ज डॉलर्सवर पोहोचलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान कोणाला मिळालेला आहे? कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान कोणाला मिळालेला आहे? पर्यायमध्ये का पहा, विदा करंदीकर, डॉक्टर अरुणा ढेरे, विवा शिरवाडकर, भालचंद्र नेवाडे. काय उत्तर असेल? कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी डॉक्टर अरुणा ढेरे यांना कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान मिळालेला आहे. पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या राज्यातील माधव राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने मंजुरी दिली आहे? बघा, पहिला याच्यावरच प्रश्न येऊन गेला होता की भारतामध्ये कितवे व्याघ्र प्रकल्प म्हणून माधव राष्ट्रीय उद्यानाला मंजुरी मिळालेली आहे. आता या ठिकाणी काय विचारलेलं तुम्हाला, माधव राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. बघा पर्यायामध्ये काय दिले, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड. कोणत्या राज्यामध्ये आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात पहिल्यांदा वर्ल्ड पॅरा ग्रँड प्रिक्सचे आयोजन करण्यात आले. बघा कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले? पर्यायामध्ये दिले पुणे, मुंबई, हरियाणा, नवी दिल्ली. काय उत्तर असेल? पर्याय नंबर डी नवी दिल्ली या ठिकाणी काय आहे, भारतात पहिल्यांदा वर्ल्ड पॅरा ग्रँड प्रिक्सचे आयोजन करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. होळीला कोणत्या राज्यामध्ये कामन पंडिगई या नावाने ओळखले जाते? बघा आसाम, तामिळनाडू, राजस्थान, केरळ. काय उत्तर असेल? पर्याय नंबर बी तामिळनाडू या राज्यामध्ये काय होळीला काय म्हटलं जातं? कामन पंडिगई या नावाने ओळखलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणाच्या विमानतळाला एअरड्रोम आहे?
महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणाचं जे विमानतळ आहे त्याला एअरड्रोम आहे असं तुम्हाला प्रश्न केलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेली आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. बघा काय, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा. कोणत्या ठिकाणचे जे विमानतळ आहे त्याला एअरड्रोम आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, अमरावती या ठिकाणच्या विमानतळाला काय एअरड्रोम आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं. आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा प्रश्न काय आहे, सर्वात प्रदूषित देशामध्ये जगात भारताचा कितवा क्रमांक आहे? पर्यायामध्ये काय दिलेले तुम्हाला, सातवा, दुसरा, तिसरा, पाचवा. योग्य उत्तर काय आहे तर पाचवा क्रमांक आहे. सर्वात प्रदूषित देशामध्ये जगात भारताचा कितवा क्रमांक आहे तर पाचवा क्रमांक आहे. विद्यार्थी मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, चॅनलवर सहभागी होण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारच्या महत्त्वाचे कन्सेप्ट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.